नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तुमचं जुनं रेशन कार्ड बंद झालंय का? काळजी करू नका. आज मी तुम्हाला फक्त दोन मिनिटात नवीन smart ration card download कसं करतात ते दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम वर यायच्या नंतर मेरा राशन नाव सर्च करायचं. मेरा राशन आलं की हे ॲपवर आपल्याला टच करायचं आहे. बघा, ओपन ऑप्शन आलेलं आहे. ओपन ऑप्शनवर टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दिसेल. तर आपल्याला बेनिफिशरी युजर याच्यावर क्लिक करून आधार कार्ड नंबर टाकायला सांगतील. तर आपल्याला आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकायच्या नंतर हा कापचा जसेच्या तसे भरायचा आहे आणि log in with O T P या बटनावर टच करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला O T P send successfully असं ऑप्शन येईल. तर तुम्हाला तुमच्या आधार कार्डच्या मोबाईल नंबरचे लिंक आहे, त्याच्यावर तुम्हाला सहा अंकी ओ टी पी येईल. सहा अंकी ओ टी पी तर टाकून व्हेरीफाय बटनावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर O T P verify successful असं ऑप्शन येईल. तर ओके बटनावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर तुम्हाला क्रिएट एम पिन टाकायला सांगतील. तर तुम्हाला क्रिएट एम पिन टाकायचं तर तुम्ही टाकू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता. मी तर स्किप करतोय. हे बघा, आला तुमचा रायसन smart ration card, बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला हा smart ration card जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर या बाणावर क्लिक करून तुम्ही ते smart ration card download पण करू शकता. हे बघा, झाला इथं डाउनलोड. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.